नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आज तुमच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आज खरोखर काही खूप मोठं काही अपडेट तुम्हाला देता येईल असं काही अपडेट नाही आहे, पण आज माझ्या मनातलं मी तुमच्याशी बोलणार आहे. कदाचित थोडंसं इमोशनल, भावनात्मक तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू शकता, पण तुमच्यातली जी जिद्द आहे ना, तर ती जिद्द जागवायची. तुमच्यात शक्ती आहे, ताकद आहे, पण तुम्हाला त्याचा विसर पडत चाललेला आहे. तुम्हाला एक गोष्ट मनातून सांगतो मी की आज तुम्ही हे जे स्वप्न पाहता ना, ते फक्त भरतीचं नाही आहे, हे काही भरतीचं स्वप्न नाही आहे, हा तुमच्या सन्मानाचा रस्ता आहे. एक तुम्ही जे फॅमिलीची, कुटुंबाची जबाबदारी घेऊन चाललात ना, त्या दायित्वाचा हा प्रवास आहे. आणि हा प्रवास जो आहे ना, तर तुमच्या ठाम निर्धाराने आणि निर्णयाने सुरू होणार आहे. ठाम निर्धार म्हणजे हे विजयाचं लक्षण आहे. आणि तुम्हाला या आगामी 17,450 जी भरती होणार आहे ना, तर यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं आहे. तुम्हाला कधी वाटेल की ही भरती जी आहे तर ही कॉन्ट्रॅक्टची भरती आहे. कधी तुम्हाला असं वाटेल की यार अजून किती दिवस प्रोसेस लागणार आहे, आचारसंहिता चालू आहे, किती दिवस चालेल. कधी कधी तुमच्या मनात हे येईल की यार किती स्पर्धक आहे, किती हजारो लोक जे आहेत तर ते यासाठी येणार. पण ऐका, महाराष्ट्र सरकारच्या दरबारी अगोदर बरेच लोक जे आहेत ना, तर ते कंत्राटी म्हणून लागले आणि नंतर ते कायमस्वरूपी लागले. नॅशनल हेल्थ मिशन NHMचे आरोग्य विभागाचे लोक, आपल्या महावितरणाचे विद्युत सेवक आणि अगदी जिल्हा परिषदचं जे पद आहे तर ते सुद्धा कंत्राटी होते आणि नंतर मग ते परमनंट झाले. आणि तेच लोक आहे ज्यांनी सुरुवात कॉन्ट्रॅक्टवर केलेली आहे आणि जिद्दीनं लढून त्यांनी स्वतःचं स्थान पक्क केलेलं आहे. तुम्हीही तुमचं स्थान उद्या ST महामंडळामध्ये परमनंट म्हणून करू शकता. स्वप्न छोटं एक आहे, तुमच्या नावावर तुमचं घर चालतंय. तुम्ही ड्रायव्हर असाल, कंडक्टर असाल, फ्रेशर असाल, शिकत असाल, महिला असाल, तर तुमच्या नावावर तुमचं घर चालतं. आईवडिलांच्या डोळ्यात एक अपेक्षा आहे आणि काहीच्या घरात कोणी ना कोणीतरी सरकारी नोकरीला लागलाच पाहिजे अशी प्रथा आहे वर्षानुवर्षाची.
ज्यावेळेस तुमच्या अंगावर तो खाकी ड्रेस असेल ना, तर त्यावेळेस लोक आदराने बोलतील की हा हे जे साहेब आहेत ना, हे आपल्या गावचे ड्रायव्हर साहेब आहेत, ही जी ताई आहे ना, ही आपल्या गावची कंडक्टर ताई. आणि ही रिस्पेक्ट आणि हा जो आदर आहे ना, हा तुम्हाला का पैशाने विकत घेता येणार आहे का? ते मेहनतीनंच तुम्हाला जिंकावं लागणार आहे. कॉन्ट्रॅक्ट भरती म्हणजे शेवट आहे का? ती आपल्यासाठी सुरुवात आहे. बरेच पोरं माझ्याशी ज्यावेळेस फोन करतात, बोलतात ना, तर भीतात, सर ही कॉन्ट्रॅक्ट भरती आहे, नंतर काय होणार? माझा एकच प्रश्न आहे, नोकरी सुरू झाली आज उद्या समजा तुम्ही लागले तर तुमची मेहनत थांबणार आहे का? तुमचे जे कष्ट आहे तर ते थांबणार आहे का? संकट जे आपल्या आयुष्यात येणार ते थांबणार आहे का? बिलकुल नाही, नाही थांबणार. महाराष्ट्र सरकारच्या दरबारी हजारो कर्मचारी आहेत ज्यांनी कॉन्ट्रॅक्टवर सुरुवात केलेली आहे. सेवा नियमानुसार त्यांनी लढा दिला, आंदोलन दिलं, सिनियरिटीनुसार आज ते कायमस्वरूपी झाले. बरेचसे लिपिक झाले, अगदी ऑफिसरपर्यंत गेलेले आहेत. कॉन्ट्रॅक्ट असो का नसो किंवा सरळ सेवे नसो, तुमच्या दम आहे ना तर तुमचा रस्ता कोणीच अडवू शकत नाही. जे लोक परमनंट झाले ना ते लोक वेगळं काय करतात माहिती आहे का? ते थांबत नाही, ते घाबरत नाही आणि अभिमानानं स्वाभिमानानं आपलं जे काम आहे ना प्रचंड मेहनतीने जिद्दीने करत राहतात. आज तुम्ही समजा ड्रायव्हर म्हणून जर लागलात तर उद्या कंट्रोलर, ट्रॅफिक कंट्रोलर म्हणा किंवा डेपो मॅनेजरपर्यंत जाऊ शकता. तुमच्या ताकद आहे, फक्त ती जिद्द जी आहे ना तर ती जिद्द जागी झाली. बऱ्याचशा महिला भगिनी जी आहेत ना तर त्या विचारतात की सर माझ्याकडे काही कागदपत्र नाही आहे किंवा या भरतीमध्ये होईल का, माझे लेकरं लहान आहेत, आमच्या खानदानामध्ये कधी कोणी बाहेर नोकरी नाही केलेली आहे. भरपूर प्रश्न विचारतात. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः एक म्हणजे ताकदीचा एक मोठा डोंगर आहे. बहिणींनो, तुमची परिस्थिती ना वेगळी आहे, तुम्हाला समाजाचेच जास्त प्रश्न आहेत, घरच्या जबाबदाऱ्या जास्त आहेत आणि भीती त्याच्यापेक्षा जास्त. पण लक्षात ठेवा, जगाला दिशा देणाऱ्या महिला या ST बसलाही दिशा देऊ शकतात. बसमध्ये उभा राहणाऱ्या प्रवाशांना बोलताना तुम्ही ज्यावेळेस आत्मविश्वास देणार, तुमचा आवाज, तुमची नजर, तुमची स्वच्छ प्रामाणिकपणाने काम करण्याची जी पावती ना, ही सगळं तुमचं व्यक्तिमत्व घडवणार आहे. काही घरात मुलींना बाहेर जाण्यास परवानगी नाही आहे, पण लक्षात ठेवा, तुम्ही अख्खा महाराष्ट्रातील लोकांना फिरवायला निघणार आहे. हे का कमी आहे का?
तुम्ही STचा चेहरा होणार आहात. तुमच्यासारख्या बहिणी दिसल्या की दुसऱ्याही मुलींना प्रेरणा मिळेल. आणि हो, कॉन्ट्रॅक्ट असलं म्हणून काय झालं, तुमचं काम, तुमचा दणकट आवाज, तुमची प्रामाणिकपणा आणि एक दिवस तिकीट चेक करणाऱ्या ताईपासून ते ऑफिसमध्ये बसलेल्या वरिष्ठापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. हो, तुम्ही परमनंट 100% होऊ शकता. आयुष्य कठीण असेल, बरेचसे खडतर रस्ते येतील मध्ये, पण कठीण आयुष्य असण्यामुळं थांबायचं का आपण? बिलकुल नाही. आता तुमच्याकडे कधी फॉर्म भरायला 50 रुपये नसतील, बसनं जर कुठे जायचं असेल तर भाडं नसेल, घरचं जेवण दोन वेळेचं जेमतेम असणार आहे, पालकांना तुमची व्यथा जी आहे ना तर ती कळणार नाही. पण तुम्ही मनातल्या मनात हे जे कर्ज घेताय ना, हे कर्ज कोणाचं? तुमच्या स्वप्नांचं कर्ज आहे. आणि जो माणूस कर्ज घेऊन जन्मलेला आहे ना तो कधीच हरू शकत नाही. कारण या संघर्षातून तुम्ही निघतात ना, हे संघर्षच तुमचं सगळ्यात मोठी पॉवर बनणार. इतरांच्या तुलनेत तुम्हाला जास्त झगडावं लागणार आहे. म्हणून ही ST महामंडळाची ही जी परीक्षा आहे, बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यामधला हा शेवटचा चान्स आहे. मी तर म्हणेल हा शेवटचा चान्स किंवा शेवटची संधी नाही, ही सुरुवात आहे. तुमच्या हाताला ते जे स्टेअरिंग येईल ना, तर ते फक्त काही बसचं असणार नाही, तुमच्या भविष्याचं स्टेअरिंग आहे. तुम्ही गाडी चालवणार नाही, तुम्ही जबाबदारी चालवणार. रात्रीचे प्रवासी असतील, शाळेतून जाणारे मुलं असतील, हॉस्पिटलमधून घरी जाणारे लोक असतील, आजी आजोबा असतील, कामावर जाणारे लोक असतील, कामगार असतील, सगळे तुमच्या हातावर आणि तुमच्यावर विश्वास ठेवणार. आणि हा विश्वास जर कायम राहिला तर सरकारही तुमच्या मेहनतीचं मूल्य देईल, कॉन्ट्रॅक्टवर तुम्हाला घेतील, पण तुमचं काम पाहून, तुमची इमानदारी पाहून. आणि कितीतरी लोक जे आहेत ना तर याच प्रवासातून परमनंट झालेले आहेत, तुम्ही सुद्धा होऊ शकता. फक्त प्रवास थांबवू नका. आणि तुम्ही आता हे जे स्वतःचं अस्तित्व तयार करायला निघाला, तुम्ही काही नोकरी मागायला निघाले का? नाही. आपली योग्य जागा मिळवायला आणि स्वतःचं अस्तित्व काय आहे हे स्वतःला सिद्ध करायचं आणि जगाला दाखवायचं. ही भरती म्हणजे काय महाराष्ट्र शासनानं आपल्याला खैरात म्हणजे किंवा काय दानात दिलेली आहे का? नाही. ही प्रामाणिकपणे जिद्दीनं लढणाऱ्यांसाठी एक संधी. हो, आपल्या ST महामंडळाला माणसं पाहिजे प्रामाणिक, स्थिर काम करणारे आणि लोकांना चांगुलपणाची शिकवण देणार, जबाबदारी सांभाळणारे आणि जबाबदारी काय असते ते शिकवणार. आणि तुम्ही सगळे या श्रेणीमध्ये बसता. तुमच्या गावात, तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात तुमच्या नावावर एवढं प्रेम आहे की तुम्ही कधी कोणतं काम चुकीचं करू शकता असं त्यांना कधीच वाटणार.
म्हणजे असा विश्वास त्यांना आहे की तुम्ही कधीच कोणतं काम चुकीचं करू शकणार नाही. आणि ST महामंडळाला अशाच माणसाची गरज आहे, लालपरीला अशाच माणसाची गरज आहे. आता कॉन्ट्रॅक्ट भरती म्हटल्यानंतर बरेचसे लोक जे आहेत ना तर ते मागे हटलेले आहेत, पण खरे योद्धे जे आहेत ना तर ते पुढे जाणार. आता या समजा याच्यात भरती झाली तुम्ही तर पुढे संघटना तयार होईल, आंदोलन होईल, कोर्ट कचेऱ्या होईल, विभागीय ज्येष्ठता येईल किंवा काही सिनियरिटी वगैरे येईल आणि हे सगळं होणारच आहे. आणि हे तुम्हाला परमनंट होण्याचे अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. पण महत्त्वाचं तुमच्यासाठी आज हे आहे की तुम्ही या सिस्टममध्ये एंट्री करू शकता का, या सिस्टममध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. उद्या जर समजा कायमस्वरूपी भरती निघली आणि त्यांनी सांगितलं की ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांनाच घ्या, म्हणजे तुम्ही जर सिस्टममध्ये असाल तर तुम्हाला 10 पावलं पुढं असण्यासाठी. मी आज काही भावनिकपणे बोलून ही जी कंत्राटी भरती आहे याचं समर्थन करतो असं बिलकुल नाही. माझा पहिल्यापासून जसा विरोध होता आताही तसाच आहे, यानंतर तीव्र विरोध असणार आहे. फक्त तुम्ही या सिस्टममध्ये अगोदर जुडा, याच्यासाठी मला असं वाटतं की माझे तुटके फुटके शब्द प्रेरणारूपी तुमच्यासमोर उभं राहायला पाहिजे. ही जी कॉन्ट्रॅक्टची जी भरती जी आहे ना, हे म्हणजे तुमच्या भविष्याचा जो दरवाजा आहे ना हा अर्धा उघडण्यासारखा आहे. आणि तुमच्याकडे आता ही संधी चालू लागली, दोन्ही हातांनी तिला पकडा आणि तुमच्या घरच्यांना एक दिवस अभिमान वाटेल. आई म्हणेल की माझा मुलगा जो आहे ना तर तो सरकारी बस चालवतो. वडील म्हणतील की माझ्या मुलीनं कंडक्टर होऊन घर मोठं केलं, घर उभं केलं. लहान भावंड म्हणतील की माझा भाऊ, माझी बहीण अख्खा महाराष्ट्र चालवतो. हे काही खोटं स्वप्न नाही, हे घडू शकतं, हे घडणारच. फक्त तुम्ही थांबायचं नाही. तयारी कठीण आहे, तुमची स्टोरी आणखी लिहिली गेलेली नाहीये, ती तुम्हाला इथून पुढे लिहायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये आतापर्यंत भरपूर प्रॉब्लेम्स आले आणि येणार नाही याची गॅरंटी आहे का? येणारच आहे. ज्यावेळेस तुम्ही काही अभ्यास करायला किंवा काही थोडंफार काही मेंटली जर काम करायला बसणार तर तुम्हाला डोळ्यावर झोप येईल. कदाचित जर परीक्षा जर घेतली तर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर झोप येईल, डोकं काम करणार नाही. हातात मोबाईल घेतला की 2-4 तास कसे जातात तुम्हाला ते कळणार नाही. आणि मग अशा वेळेस मनातून आवाज येतो की मी करू शकेल का, स्पर्धा किती आहे, किती लोक आहेत. मग अशा वेळेस सॅच्युरेट मोडमध्ये जाता तुम्ही आणि स्वतःच्या ताकदीचा विसर पडतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही हे करू शकता, नक्की करू शकता. तुमचा आत्मविश्वास आहे आणि तुम्ही केलेल्या कष्टाचं काम तुम्हाला नोकरी देईल.
काही लोक फक्त नशीब शोधत बसतात की बाबा माझ्या नशिबात हे असलं, ते नशिबात ते असलं, ते असलं. आपल्याला नशीब नाही, आपल्याला मेहनत शोधायची आणि मेहनतीनंच आपल्याला काहीतरी मिळणार आहे. तर फुकट कधी कोणाला काही मिळालेलं नाही. आणि कोणीही चांगला माणूस येईल एखादा, जादूची कांडी फिरवल आणि मग आपलं आयुष्य चांगलं करून देईल, असं होणार नाही. मी नेहमी सांगत आलेलो आहे की वाईट परिस्थितीतूनच चांगले लोक पैदा होतात किंवा घडतात. चांगल्या वेळेतून ना कमजोर समाज तयार होतो आणि कमजोर लोक तयार होतात. इतिहासातली सगळ्यात कमजोर पिढी जर म्हटलं ना तर आताची ही 18 ते 25 वर्षाची. फोकस, कॉन्सन्ट्रेशन हे त्यांना काही माहीत. लक्षात ठेवा, तुमच्या जिद्दीसमोर हा जो कॉन्ट्रॅक्ट, कंत्राटी भरती आहे ना, हा खूप छोटा शब्द आहे. तुम्हाला फक्त आज ST महामंडळामध्ये प्रवेश करायचा आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे की फक्त कर्मचारी व्हायचं नाही, तुम्हाला एक उदाहरण बनायचं आहे. उदाहरण कोणाचं? ज्यांनी कॉन्ट्रॅक्टवर सुरुवात केली पण नंतर परमनंट होऊन काम करून दाखवलं आणि एक दिवस तुम्ही परमनंट होणार आणि हीच तुमची स्टोरी असणार आहे जी तुम्हाला स्वतः लिहायची. तुमच्यातला देशभक्त, कामगार, योद्धा, एका आईचं लेकरू आज जागा होत्या. तुमच्याकडे पाहून बाकीच्या लोकांना लढायची हिंमत आली पाहिजे, प्रेरणा आली पाहिजे. नोकरीची काही भीती बाळगू नका. तुमच्या मेहनतीची किंमत जी आहे ना तर ती एक दिवस मिळणारच. तुम्ही ड्रायव्हर असाल, कंडक्टर असाल, फ्रेशर असाल, बहिणी असाल, अनुभवी असाल, नसाल, कोणतेही असाल, तुम्ही फक्त लढा द्या. ST महामंडळच नाही, तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटच्या जर परीक्षेची तयारी करत असाल तर ते डिपार्टमेंट तुमचं होऊ शकतं. आपल्या या ST महामंडळाला तुमच्यावर अभिमान वाटेल की तुमच्यासारखी माणसं आपल्या या लालपरीची सेवा या जनतेला देतात. म्हणून थांबू नका. आता जिंकायसाठी निघायचं आहे, विजय तुमचाच होणार आहे. आज मनातलं थोडंसं बोलून मला हलकं वाटतंय. बाकी मी थांबतो. आज काही तुमचे कोणाचे प्रश्न वगैरे काही घेणार नाही. थांबतो, उद्या भेटूया. राम राम.